नमस्कार मित्रांनो, माझं नाव वरद राजेश सावंत आणि आपल्या चॅनल Kokan Malvani Boyमध्ये तुम्हा सगळ्यांसोबत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्या तळ कोकणात सध्या पहिला पाऊस पडून गेलेला आहे आणि या पहिल्या पावसानंतर लगबग सुरू होते ती म्हणजेच भात पेरणीची. मित्रांनो, ही जबाबदारी आज माझ्यावर आहे, कारण माझ्या आजोबा पडले पडले आणि त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला, तर त्यांना गोवा पणजी म्हणजेच तेथील एक त्यांच्या मिलिटरी हॉस्पिटल आहे मणिपाल म्हणून, तेथे ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासोबत बाबा आणि दादा आहेत. गेले एक आठवडे ते घरी नाही आहेत. तर मित्रांनो, आम्ही मम्मी आणि मी असं ठरवलं आहे की आता आपण भात पेरायला सुरुवात करायची, कारण भात पेरणी पण तेवढीच गरजेची आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, आता इथे संपूर्ण जागेला टिलर लावून झालेला आहे बघा. आता भात पेरण्याला सुरुवात होणार आहे.
नांगरणी करायला पाहिजे असं बोलणं.
मित्रांनो, आता एकदा तर संपूर्ण कोपऱ्याची नांगरणी करून झालेली आहे. आता याच्यावर मम्मी भात पेरते. आता भात पेरून झालं की परत एकदा नांगरणी करायला पाहिजे. आणि बाबा होते तेव्हा कसं मी पहिली नांगरणी करायचो, भात पेरून झाल्या की बाबा करायचे. आता सगळंच माकाच करू काय.
मित्रांनो, आता इकडचा कोपऱ्याचा भात पेरून आणि नांगरणी करून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या कोपऱ्याला जाऊया. तर असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर Kokan Malvani Boy channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.